जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कुणी हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्क केलं की आपण जिंकतोच. हे कधी कळणार तुम्हाला? अरे देव परिस्थिती बदलतो, पण आधी तुम्हाला तुमची मनस्थिती बदलायला हवी. ज्याला पडण्याची भीती असते तो भरारी घेऊ शकत नाही. शिव शंकर शंभो. ज्या क्षणी मनातल्या अडचणी दूर करशील त्या क्षणी मार्ग आपोआप मिळेल. आम्ही सर्वत्र आहोत, चराचरात आहोत. आम्ही वारा आहोत, पाणी आहोत, आकाशही आम्हीच आहोत, गाणगापुरातही आम्हीच आहोत, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर आम्हीच आहोत. आम्ही कुठेही जात नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.